किरण, इकडे कुठं कुठे चालली तू?
मी ना महिला मंडळांसाठी एक स्पेशल गिफ्ट आहे माझ्याकडं, चला दाखवते.
ओके.
आता माझा या 15 वर्षाच्या एक्सपिरियन्समध्ये म्हणजे सगळ्या लेडीज ज्या असतात ते त्या सगळ्या पोट कमी करायलाच माझ्याकडे येतात. हा महत्वाचा म्हणजे लेडीजचा मला प्रश्नच तो असतो की मॅडम आम्हाला पोट कमी करायचे. पण सगळ्यात महत्वाचं नुसतं पोटच नाही तर बॉडीचा प्रत्येक पार्ट हा आपल्यासाठी महत्वाचा आहे. आणि आता नशीब आहे तुमचं की तुम्ही लवकर म्हणजे स्वतःच्या हेल्थसाठी जागृत झाला ते, कारण आजकाल व्यायाम आहे तर सगळं आहे, म्हणजे शरीर आपलं शरीर आहे तर सगळ्या काही गोष्टी आहेत आपल्याकडे. त्या हिशोबाने तुम्ही आता आलाच आहे, बेस्टच आहे आणि आता सुरू करणारच आहात. तर माझं एक तुम्हाला एक सजेशन आहे की मनावर घेतलंच आहे बॉडीला फिट फिट ठेवायचं, तर कंटिन्यू जिम करा. आणि तुम्ही फक्त मला सांगा की तुम्हाला सकाळची बॅच हवी की संध्याकाळची, तुम्ही राहायला कुठे आहात, कुठल्या एरियात आहात?
माझा प्रॉब्लेम असा आहे, मला कामामुळे वेळ भेटत नाही. आणि दुसरी गोष्ट, मी पहिल्यांदा जिममध्ये आली आज आणि मला बाकी म्हणजे कसा व्यायाम करायचा हे थोडंही माहित नाही.
आपली एकदम लेडीज स्पेशलिस्ट जिम आहे, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. तुम्हाला जे काही नाही आहे ते सगळे आमचे ट्रेनर तुम्हाला शिकवणार आहे आणि ते पण फक्त जिमच्या फीमध्ये तुम्हाला ट्रेनर भेटणार आहे. ट्रेनरची आपण सेपरेट फी घेत नाही. आणि शिरूरच्या कुठल्याही कोपऱ्यात तुम्ही राहायला असू दे, रामलिंग असो, बाबुराव नगर असो, शिरूर असो, या तिन्ही जे म्हणजे आपल्या शाखा तिन्ही एरियात आहेत शिरूरच्या. म्हणजे आपल्या लेडीज स्पेशलिस्ट आपण यासाठी बनवलं की आपल्या शिरूर शहरातल्या लेडीजला जवळ व्हावं, प्रत्येकीला स्वतःसाठी वेळ व्हावं, प्रत्येकीने स्वतःचा फिटनेस जपावं, याच्यासाठी आपण रामलिंग, शिरूर आणि बाबुराव नगर या तिन्ही एरियामध्ये आपल्या ब्रँचेस ओनली वुमन्स नावाने चालू केलेले आहेत. तुम्ही कुठेही जॉईन करू शकता. तुम्हाला जिमच्या फीमध्येच तुम्हाला सगळ्या exercise, Zumba, aerobics, yoga plus सगळ्या मशीन्स आणि विथ ट्रेनर. तुम्हाला एक्स्ट्रा ट्रेनर आम्हाला जिमच्या फीमध्येच आम्ही तुम्हाला देणार आहे, त्यामुळे तुम्ही काही टेन्शन घेऊ नका.
ट्रेनर असेल तर चालेल.
तुम्हाला सगळं A to Z train करायचं काम हे आमच्या ट्रेनरचं असणार आहे आणि स्वतः मी पण जिमवर थांबते.
ओके ओके. मला टाइम टेबलचं मॅनेज
हे बघ, तुम्हाला टाइम जो हवाय तो सांगा. आम्ही कारण लेडीजसाठीच सगळ्या फॅसिलिटी ठेवल्या, तर आम्ही लेडीजसाठी सकाळी 5:30 ते संध्याकाळी 8 पर्यंत जिम आम्ही ओपनच ठेवतो. जसं लेडीजला सुटेबल आहे जो टायमिंग आम्ही तो त्यांना अवेलेबल करून देणार आहे. तुम्ही सांगा तुम्हाला मॉर्निंग हवं आहे का इव्हिनिंग हवं आहे, त्यानुसार आम्ही टाइम देतो तुम्हाला.
मला मॉर्निंग बेटर आहे.
मॉर्निंगला आपली 5:30ला पहिली बॅच स्टार्ट होती. 5:30, 7, 8, 9 अशा 10, 10:30 पर्यंत आपल्या बॅचेस चालतात. तुम्ही कुठलाही टाइम घेऊ शकता आणि नाहीच जमलं तर तुम्हाला ऑप्शन असं आहे की तुम्ही इव्हिनिंगचा बी टाइमला येऊ शकता. आणि नाहीच जमलं ह्या जिमवर यायला तर तिन्ही जिम आपल्याच आहेत, इकडे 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 कुठेही जाऊ शकता. फी फक्त एका ठिकाणी भरायची. जायचं असेल रामलिंगला जा, बाबुराव नगरला जा, शिरूरला या, कुठेही या, कुठल्याही बॅचला या. तुमचं ऍडमिशन एकदा झालं की तिन्ही जिम तुमच्या झाल्या, बस.
ओके ओके, चालेल, ठीक आहे. मग मी करते एक 5-6 दिवसांनी करते जॉईन.
नाही नाही, 5-6 दिवस नाही, आता हेल्थसाठी जागरूक झालं आज संध्याकाळपासूनच तुम्ही जिमला यायचंय बस. आणि आज आलं तर तुम्ही जिम करणार, तर तुम्ही जिम करणार नाही, कारण लेडीजचं लगेच चेंजेस होत असतं. <laughs>
चालेल मग आता मला ट्रेनर नाही.
मला एक सांगा, तुम्ही जेवण सोडणार आहात का? जेवण सोडणार आहे का? 6 दिवसांनी म्हणणार का मला आता आज जेवले मी 6 दिवसांनी जेवते म्हणून? जेवणारच आहे की नाही? त्यासाठी मग आज व्यायामही शरीराची गरज आहे. जसं जेवण गरज आहे तशी व्यायाम पण गरज आहे. त्यामुळे आता
मला आज ट्रेनर भेटेल?
हो, ट्रेनर आहेच आहे आपल्या. तुम्ही तेच सांगते ना तुम्हाला.
म्हणजे तुम्ही स्वतः घेणार का?
मी पण आहे, माझ्याकडे 3 ट्रेनर आहे आणि तिन्ही ट्रेनर मी स्वतः ट्रेन केलेले असल्यामुळे त्या परफेक्ट आणि परफेक्ट माझ्यासारखंच तुम्हाला फ्लोअरला ट्रेन करणार. बस.
चालेल मग मी
या, आणि आजच यायचंय संध्याकाळपासून लगेच.
नाही, आता लगेच हे करते.
<laughs> लगेच जॉईन करायचंय.
तुम्ही हे करा, मला शिकवा.
<laughs> हो, चालेल चालेल, ठीक आहे, ओके.
चालेल, Thank you.
हे आपलं पॉम्पलेट आहे, घेऊन जा. याच्यावर तुम्हाला सगळे आपल्या काय काय फॅसिलिटी आहे, झुंबा, एरोबिक्स, योगा आणि टाइम हे सगळं दिलेलं आहे याच्यावर. तुम्ही वाचा, तुमच्या मैत्रिणींनाही सांगा.
ओके, चालेल.
आज लेडीजला व्यायाम आहे तर लेडीजचं हे.
मग महिला मंडळ, कसं वाटलं गिफ्ट? तुमच्या आरोग्याची काळजी करायला येत आहे ना मग ओनली वुमन्स जिमला नक्की या. काय आहे लेडीजचं कसं आहे, संसाराकडे लक्ष देता देता स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्यायचं विसरतात. मग या गोष्टीत विसर पाडू नका आणि लवकर या, मॅडमकडे ऍडमिशन घ्या आणि तुमचं भविष्य अजून फिट अँड फाईन बनवा. मी चालले ऍडमिशन घ्यायला.